बेकपा ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांची एक पोस्ट सध्या व्हायरल होत आहे त्या पोस्टमध्ये असे नमूद केले आहे की मनोज शिंदे यांनी स्वतःचा स्वात साधण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्या ह्या प्रवेशामुळे निवडणुकीच्या काळात निष्ठावान शिवसैनिकांवर अन्याय होणार आहे तसेच शेवटी त्यांनी हे सुद्धा लिहिले आहे की मनोज शिंदे सारख्या नेत्यापासून वागे स्टेट परिसरातील नागरिकांनी सावध राहा पोस्ट व्हायरल झाली होती ती पोस्ट होती प्रता प्रसाद साळवी यांची खोपरी पाचपाकडी मधा विधानसभा मतदारसंघाचे ते शेकपाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत खोपरी पाचपाकडी विधानसभा मतदारसंघामध्ये राहतात आणि त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली ती पोस्ट नेमकी काय होती तर मनोज शिंदे जे काँग्रेसचे नेते होते त्यांनी नुकतीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि दोन दिवसापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी कार्यालयाचं सो उद्घाटन सोहळा सुद्धा केला आणि त्यानंतर प्रसाद साळवी यांनी ती पोस्ट केली आहे त्या पोस्टचं नेमकं कारण काय आहे त्याचं उत्तर थेट आपल्याला प्रसाद साळवी देतील सर काय सांगाल तुम्ही पोस्ट केली होती त्याबद्दल तुम्ही पोस्ट याकरता केली की मनोज शिंदे यांचा प्रवेश हा त्यांनी स्वार्थासाठी केलं त्या पोस्टचा अर्थ स्वार्थामध्ये त्यांचा स्वार्थ काय माणूस जेव्हा कुठल्याही राजकीय पक्षात जातो तो लोकहिताकरता जातो तर ह्या व्यक्तीने लोकहिता करताना जाता स्वतःला एक काहीतरी इथे रिडेव्हलपमेंटचं फायदा व्हावा म्हणजे बिल्डिंगमध्ये त्यांना कसं काय भेटेल कन्स्ट्रक्शनमध्ये त्याकरता त्यांनी इकडे प्रवेश केले आणि ते शिंदेसाहेबांना पण चांगलं माहिती आहे चांगलं मोठं रिडेव्हलपमेंट होणार त्याकरता ते पक्षात आहे मनोज शिंदे हे काँग्रेसमध्ये होते त्याच्यामुळे जे शिवसैनिक होते होते है कि आरामत होते है कि ते होते की आरामात होते की बाबा ते काँग्रेसमध्ये आहेत पण आता त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की शिवसे जे शिवसैनिक ऑलरेडी आहे त्यांच्यावर अन्याय झाला बरं की शिवसेनेक अन्याय झाला आपण या प्रभागाबद्दलच घेऊया चारचा पहिला प्रभाग होता तर जिथून ते राहतात श्रीनगरमध्ये इथे ऑलरेडी अन्याय झालेला एक माजी नगरसेवक हो, गुरमुख सिंग वर दुसरे इथं विभाग प्रमुख परेश साळके आणि शिंदे साहेब मला अपेक्षा आहे की बाबा मग ते अन्याय होऊन देणार नाही परेच सारख्या सारख्या निष्ठावण कार्यकर्ता कारण की आता इथून त्या झाडावरून त्या झाडावर साहेब एकूण सॉरी आपले मनोज शिंदेनी उडी मारली मी त्या आणि आता एकनाथजी शिंदे शिंदेसाहेब अशा कुठल्याही कार्यकर्ता अन्याय होऊन देणार नाही अशी मी आशा करतो आता पुढे बघूया काय करतो शिंदेसाहेब आता इलेक्शन येणार आहे लवकरच त्यांना तुम्हाला असं कुठेतरी वाटतं का की तिकिटावरून आणि बघा तो वाद होणार की ना तो आता त्यांचा राजकीय पक्षाचा प्रश्न आपला शिंदेसाहेब कसे हँडल करतात एकनाथी शिंदेसाहेब कसे हँडल करतात ते बघून घेते पण जर हे इकडे असते महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसमध्ये असते तर लोकांना आशा होती की शांतीनगरची जनता मग श्रीनगरची जनता मग रामनगर शिपी तळ सगळ्या भागातल्या लोकांना आशा होती की ही निवडणूक एक मनोज शिंदे विरुद्ध माणिक पाटील होण्याची फार अपेक्षा होती आणि एकनाथ शिंदे असं एकनाथ शिंदेनाही माहिती ही लढाई झाली असती आता मग त्याकरता मनुज शिंदे यांनी स्वतःचं पेट्रोल संपेल मग माहिती पेट्रोल संपलेलं आहे त्यांचा आता पेट्रोल भरण्याकरता त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि घाबरून म्हणजे ह्या लोकांना घाबरून त्यांनी शिवसेनेमध्ये जाऊन स्वतःला विजय होण्याकरता त्यांनी हा प्रवेश केलेला आहे बाकी काहीच कारण नाही आणि स्वार्थ त्यांचा एवढं की इथे क रिडेव्हलपमेंटमध्ये त्यांना फायदा होईल आ, आता इथे अनेक आरोपी झालेले आहेत खुद्द आताचे मुख्य उपमुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेबांनी आरोप केलेले आहे मागच्या निवडणुकाला की त्यांचा भ्रष्टाचार काढलेला आहे आता हा भ्रष्टाचार आता नेमका शिंदे साहेब हो आता मिटवणार की काय करणार हे आता आम्हालाही बघत आहे की असे तुम्ही भ्रष्टाचारवाल्याला टिक पक्षामध्ये तिकीट देणार की नाही देणं हा त्यांचा भाग आहे पण मला वाटत नाही शिंदेसाहेब साहेब मनोज शिंदेला तिकीट देते कारण काही की मनो शिवसेनेची कथा आहे माझा मी ऐकलं आहे की शि जो शिवसेनिक झाडू मारतो शाखेत असल्यांना चांद देत मनोज शिंदे आयुष्यात शिवसेनेच्या शाखेची झाडू मारू शकत नाही तर त्यांची त्या ते चांदीच्या चमच्यात आणि लोण्याच्या चमच्यात खाणारे व्यक्ती आहे कसे खातील मला वाटत नाही तर बघू पुढे काय होतं तर माझी खूप आहेत मी केल्याचं काम केलेलं लोकांना सावध करायचं काम केलेलं सावधान नक्कीच होतं असल्यानं आता उभं लोकांनी त्यांना संधी देतील की नाही देतात जनताच विरोधक आमचा शांती नगर करतील कोपरी पाच पाकडी मी एवढंच सांगेन मनोज शिंदे सारखे जे व्यक्ती उद्या भारतात इकडून तिकडे असल्याला पहिला गाडा स्वतःच्या वार्डामध्ये ह्या गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलं लोकांच्या हिताकडे स्वतःच घरच बदल्यात मनोज शिंदेने त्याचा बंगलाच उभा केलेला सगळा निधी जेवढा असतो तो सगळा बंगल्यातच नेलेला आहे आज आज इकडे प्लेग्राउंड नाही आहे आज त्यांचं श्रीनगरचा प्लेग्राउंड बघितलं तर पार्किंग केलेलं मग हे आता दिसत नाही का कोणाला ना आता राहिलं इकडे बाजूला मराठी शाळेत काय हालत करून ठेवली आहे तिथे ते कधी बोलले नाही आणि आता मध्ये त्यांनी काहीतरी शांतीनगर ह्या बाजारला दौरा केला कचरा मग तुम्ही नेमका विरोध कोणाला करताय शिवसैनिकांना शिवसेनेमध्ये विरोध करताय का की ते काम करत नव्हते म्हणून तुम्हाला इकडे प्रवेश करून तुम्ही स्वतःचे मोठेपणा करताय तर माझं असं सांगणं आहे की बाबा लोकांना माझं सांग आहे असल्या लोकांना बाजूला लांब हवा आणि चांगला व्यक्ती जो कोणी असेल तो खरोखर कष्टातून लोक स्ट्रगल करून बघ कार्यकर्ता काहीतरी काम करतो त्यांना संधी द्या मग कुठल्याही पक्षाचा असू द्या मी काय पक्षाचं नाव देणार नाही याचा वेळ नाही आहे मला असं वाटतं की पुढे आपण असण्याना संधी देऊया मनुषिंदेसारख्यांना तर आता काय करू जनता सोप करत जनता समर्थ हे हे होते शेकपाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी त्यांनी मनोज शिंदे विरोधात पोस्ट का केली याचं त्यांनी उत्तर दिलं खोपरी पाचपाकारी मतदार विधानसभा मतदारसंघ हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ आहे मतदार मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये निवडणुकीमध्ये नेमकं कुणाला तिकीट देणार कुणाला नाकारणार शिवसैनिक नाराज होणार कुठले शिवसैनिक बाहेर पडतील याचं उत्तर येत्या काळातच मिळेल पण जनता मनोज शिंदे यांना शिवसेने म्हणून स्वीकारतील की नाही याचं उत्तर एका निवडणुकीमध्येच आपल्याला मिळेल धन्यवाद